त्यांची हत्या होऊन जवळजवळ पंधरा दिवसाच्या कोर्टात ठिकाणी त्यांनी आहे आणि संतोष शोक यांची हत्या झाल्यानंतर आपल्या या केस तालुक्यातच नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शोक कळा या ठिकाणी पसरलेली आहे त्याच अनुषंगाने मागच्या पंधरा दिवसापासून आपल्या ह्या भागातील महाराष्ट्रातील राजकारण सुद्धा अतिशय तापलेलं आहे त्याच अनुषंगाने त्यांची ज्या मारेकऱ्यांनी हत्या केली त्यांचा शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी सी आय टी असेल एसआयटी असेल अशा वेगवेगळ्या शासनाच्या ज्या काही संस्था आहेत त्या ते संस्था त्या ठिकाणी शासन नेमलेल्या आहेत आजची युनिटी

देशाच्या काही भागातील तुम्ही खाली बस तुम्ही उठूच नका येऊन अठ्ठावीस तारखेच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी त्या ठिकाणी जायचंय त्याच्या नियोजनाची आज या ठिकाणी बैठक आहे पत्रकार सुद्धा सगळे या ठिकाणी आले जेवढे कार्यकर्ते आपण फोन केले ते आलेले आहेत आज लग्नाचा दिवस असल्यामुळे काही कार्यकर्ते आले नाही आता बहुतांशी इकडे गाड्या आहेत त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये काही कार्यकर्ते असतील त्यांना त्या ठिकाणी कोणाला गाड्या नाही त्यांना सुद्धा आपण गाड्याची आपल्या मार्केट करून ठिकाण त्यांना त्या ठिकाणी सोय त्या ठिकाणी करू त्या ठिकाणी हे करीत असताना संतोष देशमुख ते गेल्या पंधरा वर्षापासून त्या गावामध्ये राजकारणामध्ये समाजकारणामध्ये सक्रिय होते आणि एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे महिला व्याती खूप सरपंच होते नंतर त्यांच्या मंडळी सरपंच होत्या आणि कालच्या वेळेस ते स्वतः सरपंच होते त्यांच्या मंडळी आपल्या मार्केटच्या सदस्या सुद्धा होत्या त्याच्यामुळं आजची ही मिटिंग तस आम्ही सगळ्यांना फोनवरच सांगितलं होतं परंतु या जिल्ह्याच वातावरण बघता सगळे जण त्याच्यामुळं आपण सुद्धा या याची सर्व लोकांच्या मागणीनुसार ही बैठक या ठिकाणी घेतलेली आहे संतोष देशमुख हे पंधरा वर्षापासून राजकारणा चार पाच दिवसामुळे गेस्ट हाऊस ला सुद्धा या ठिकाणी बैठक घेतली की आपण सुद्धा एक द्यावं त्या माध्यमातून सुद्धा आजची ही बैठक त्या ठिकाणी आहे आणि त्या अनुषंगाने ज्याला जेवढं शक्य ज्याला जेवढं वाटत तेवढं हे करू त्यांना आपण त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मदत करू आणि भाई असतील छोटा असतील पण सहशेट असतील किंवा आता सगळ्याचे नाव घेता येईल पावना साहेबांना आम्ही सुद्धा पंधरा दिवसापासून ह्याच प्रक्रियेत आहे आम्ही पुढे येत नाही पुढे येणारे बाकी भरपूर लोक असल्यामुळं ते त्या ठिकाणी ये पुढे येत आहे परंतु मूळ आपल्या ह्या तालुक्याचा विषय असल्यामुळं त्या विषयाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तर जोपर्यंत शेवटच्या टप्प्यापर्यंत मारेकरी त्या ठिकाणी पकडत नाही तोपर्यंत हा लढा आपण ह्या ठिकाणी देणार आहोत त्या गा दिवशी घटना झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण ह्या ठिकाणी दिवसभर चौकामध्ये आंदोलन केलं एवढं मोठं आंदोलन त्या ठिकाणी केस तालुक्यामध्ये हे पहिल्यांदाच त्या ठिकाणी रास्ता रोख झाला म्हणजे लोकांच्या सुद्धा लो भावना ह्या तीव्र आहेत काही लोक बोलून दाखवतील काही लोक बोलून दाखवते परंतु आज ह्या ठिकाणी आपल्याला परवाच्या सर्व पक्षीय मोर्चाला त्या ठिकाणी जायचंय ही एक नंबर एक सूचना आणि दुसरी ज्यांना आपल्या आपल्या पद्धतीने आपापल्या गावामध्ये जी काही मदत करता येईल ती मदत सुद्धा गावामध्ये सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ती मदत सुद्धा त्या ठिकाणी कराल ही एक सूचना थी। त्या ठिकाणी आहे त्याच्यामुळे आपण सर्वजण आला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या ह्या ठिकाणी मी आभार मानतो आणि उद्याच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून सहभागी व्हावं संतोष देशमुख यांना न्याय मिळून द्यावा त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी न भरून येणार याची त्यांच्या कुटुंबाची पोकळी ह्या ठिकाणी निर्माण झाली आहे परंतु न भरून येणारी सुद्धा परंतु त्यांना पूर्णची पाकडी त्यांना काही आपल्याला जी काही आर्थिक मदत करता येईल

आणि आता जसं जे साहेबांनी त्याच्या व्यतिरिक्त मलाही काही सांगायचं नाही तर तुमच्या आपल्याकडे प्रत्येकाला संध्याकाळी जरी बैठका पारावर बसून जरी सूचना दिल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना घेऊन किंवा अशा असा आपला संतोष देशमुखचा विषय हा जे लहान लहान बॅटरपासून ते पूर्ण देशभर आहे म्हणजे परराज्यामध्ये सुद्धा म्हटलेले तर तुम्ही छोट्या छोट्या गावामध्ये संध्याकाळी मला असं वाटतं की तुम्ही सगळे प्रमुख लोक आहे त्यांनी बैठका घ्यावा जिथे गाड्या असतील तिच्या पैसे गाडी असतील त्यांनी गाडी काढावं नसत तर ते त्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून ज्याच्याकडे गाडी आहे त्याच्यात डिजेल टाकून त्यांनी निघावं आणि आता जर साडेसर साहेब म्हणतात त्यांनी व्यवस्था केलेली मग काही जर ज्यांना पण गाड्या नाही का अशा लोकांनी मार्केट कमिटीच्या आवारामध्ये सकाळी आठ वाजता सगळ्यांनी उपस्थित राहावा तर ते मोर्चा ठरला होता एसके ऑफिसवर तर आता ते एसके ऑफिसवर तपास केल्यामुळं मोर्चाचं निवेदन बदललं तो आता कलेक्टरच्या कार्यालयावर जाणार मग असं इथून जर आपण तेवढी घंटा आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत निघला तर आपण तिथे व्यवस्थित जाऊ आणि बाकी काही मग त्या संदर्भात संदर्भामध्ये आता किती दहा म्हणजे दहा पर्यानिर्माण झालेली काही आता सांगत बसण्याची तुम्हाला गरज नाही तर तुम्ही एवढंच करू शकतो की फेसबुक व्हॉट्सअप त्याच्या माध्यमातून सगळे आपण आपले मेसेज पाठवा सगळ्या लोकांना जागृत करा आणि ही लढाई केवळ म्हणजे कुठल्या तरी एखाद्या संबंधित जातीच्या संदर्भात नाही किंवा एखाद्या व्यक्तीच्या संदर्भात नाही ते कोणाच्या तरी जवळचा होता किंवा ते कोणाच्या तरी लांबचा होता याच्यापेक्षा ही माणूस तिला म्हणजे काळीपाचं माणसं जगली पाहिजे याच्यासाठी लढाई ही आपल्याला लढवा लागणार आहे साहेबांनी म्हणजे केवळ केल मध्ये आपण रस्ता रोको केला दिवसभर भराचा रस्ता रोगो खरंतर एखाद्या शेतकऱ्यांचा प्रश्न होणार रस्ता रोग केला तर घंटाभर माणसाला दगड निघत नाही मात्र त्या दिवशी लोकांची इच्छा होती की बंद करा आम्ही बंद करायला तयार आहोत म्हणजे ही एवढी घटना ची एवढी भयानक आहे की मी कुणाला व्यवहार सहाय्य झाल्या सांगितलं त्याच्यामुळे आपण सगळ्या जण जमिनीचे सगळे बांधव त्यांनी प्रत्येकानं आज आतापासून गेल्यापासून जनजागृती करा आणि जास्तीत जास्त लोक कशी येतील आपल्या तालुक्यातून धारून सूचना असतील तर अजून पुन्हा सांगा आणि आपण उद्याच्या गोष्टी जास्तीत जास्त कसं येतं त्याचा प्रयत्न करावा माझी सध्या थांबवतो